नमस्कार, डाउनलोड पेपर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भाषा विषयाचे पेपर तयार करण्यासाठीची प्रोसिजर, पहिल्यांदा डाउनलोड क्रोमवरती जाऊन downloadpapers.comमध्ये जावा. मी तर downloadpapers.com search केलं. सर्च केल्यानंतर तुमचा क्लास लॉग इन, समजा मी माझा टाकला 93 ते. त्यानंतर तुम्हाला दिलेला जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकल्यानंतर पुढची प्रोसिजर, तुम्हाला इन्स्टिट्यूट डॅशबोर्ड दिसेल. इन्स्टिट्यूट डॅशबोर्डच्या ह्या तीन रेषांवरती क्लिक केल्यानंतर create question paper, objective exam, notes, history, change password आणि लॉग आउट असे ऑप्शन आहेत. आता मला क्रिएट क्वेश्चन पेपरमध्ये जायचं आहे. तिथं गेल्यानंतर समजा मला दहावीचा मराठी, इंग्लिश, हिंदी कुठलाही पेपर आपण याच्यावरती तयार करू शकतो. समजा मला दहावीचा मराठीचा पेपर किंवा इंग्लिश विषयाचा पेपर तयार करायचा आहे, इंग्लिश मिडियमचा इंग्लिश. मग मी दहावी स्टेट इंग्लिश इथं गेलो. इथं गेल्यानंतर मला मराठी अक्षर भारती, history and political science, geography आणि इंग्लिश असे विषय दिसतील. विषय आपल्याकडे सगळे आहेत. समजा मी इंग्लिशला क्लिक केल्यानंतर set paper, 25 mark option, 80 mark, 40 mark unseen passage include असलेला किंवा 40 मार्काचा पेपर रायटिंग स्किल इन्क्लूड असलेला असे तुम्हाला ऑप्शन दिसतील. सेट पेपर म्हणजे तुम्ही कितीही मार्काचा कसाही पेपर तुम्ही जनरेट करू शकता सिम्पल पद्धतीने. समजा मला तो 40 मार्काचा इंग्लिशचा पेपर क्लिक करायचा आहे अनसीन पॅसेज असलेला. मग मी यूज this टेम्पलेटवरती क्लिक केलं. त्याच्यानंतर डिटेल्स आणि क्वेश्चन्स असे दोन टॅब आपल्याला दिसतील. डिटेल्समध्ये पहिल्यांदा डिटेल्स भरून घ्यायचे. हे जे नाव आहे ते काढून टाकायचं आणि आपल्याला जे द्यायचं आहे, समजा मला द्यायचं आहे विकली टेस्ट, असं मी नाव टाकलं, विकली टेस्ट. त्यानंतर दहावी इंग्लिश स्टेट हे काढून टाकायचं. त्याच्यानंतर इंग्लिश चॅप्टर घेतला मला काय, युनिट वन जे असेल तो तुम्हाला जो घ्यायचा आहे तो तुम्ही इथं नाव देऊ शकता, युनिट वन. तुमचा पेपर ज्या दिवशी आहे त्या दिवशीची डेट तुम्ही इथं टाकू शकता, 2025. टाईम मला द्यायचा आहे 2 तासाचा. मी इथं 2 आवर्स लिहिलेला आहे. त्याच्यानंतर पुढील प्रोसिजर, डिटेल्सनंतर क्वेश्चनवरती दाबायचं. क्वेश्चन्स क्लिक केल्यानंतर आपला क्वेश्चन पेपरचा पॅटर्न ओपन होईल. आता ह्याच्यामध्ये बघा, do as directed, any three. इथं जर मी क्लिक केलं की चूज क्वेश्चन की फोर रिमेनिंग, ह्याचा अर्थ तुम्हाला लँग्वेज स्टडीमधून चार क्वेश्चन्स निवडायचे आहेत, बरोबर? बघा जरा ऑप्शनमध्ये ऑप्शनमध्ये जाऊन मी कुठल्याही चॅप्टरवर मी लँग्वेज स्टडी ॲड केलेली आहे. समजा नाही ओपन झाली की नववीच्या वर्गाला किंवा आठवीच्या वर्गाला, तर तुम्हाला इथं चूज चॅप्टरमध्ये जाऊन सगळ्यात शेवटी लँग्वेज स्टडी असा नावाचा ऑप्शन दिसेल, तो तुम्ही क्लिक करायचा. आता दहावीला मी प्रत्येक चॅप्टरमध्ये ती लँग्वेज स्टडी ॲड केली. इथं जाऊन मी प्रश्न वाचायचे आणि प्रश्न वाचून चार प्रश्न घ्यायचे. प्रत्येक प्रश्नाच्या खाली झिरो रिमेनिंग हा ऑप्शन यायला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर do as directed, any one इथला एक प्रश्न आहे, त्याच्यावर क्लिक केलं की त्या चॅप्टरमधले प्रश्न ॲटोमॅटिक ओपन होतील. ह्याच्यावरती मी क्लिक केलं, रीड the following passage. आता मला ज्या चॅप्टरवरचा पॅसेज घ्यायचा आहे, समजा मला घेतला पहिला चॅप्टर आहे किंवा ऑन विंग्स करेज जर असेल, तर त्याच्यावरती तुम्ही कुठल्याही चॅप्टरवरती क्लिक करा, तिथला पॅसेज ओपन होईल. त्याच्यावरती एक वाचून पॅसेज मी सिलेक्ट केला. त्याच्यानंतर पुढं काय आहे बघूया आपण. एक झिरो रिमेनिंग झालेला आहे. झिरो रिमेनिंग आहे का फक्त चेक करून घ्यायचं. त्याच्यानंतर पुढं आहे, पॅसेज घेतला आपण. रीड the following extract म्हणजे स्टांजा आहे 5 मार्कासाठी. मी त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला कविता निवडायची आहे. आता इथं कविता आहे का बघूया. जर मला ह्याच्यामध्ये कविता कुठली आहे, समजा मी पहिलेच घेतलं तर इथं कवितेवरचे प्रश्न खाली ओपन होतील. त्यातला एक मी ॲड केला, जसं असेल तसं काही तुम्हाला वाचून तिथं घेता येतील. आता इथं आहे ॲप्रिसिएशन ऑफ the poem. ह्याच्यावर क्लिक केलं, इथं कुठंच तुम्हाला ओपन झालेलं दिसणार नाही. अशा वेळेस काय करायचं? चूज चॅप्टरमध्ये जाऊन तुम्हाला ॲप्रिसिएशन ऑफ the poem नावाचा एक पॉईंट दिसेल, ह्याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला सगळे ॲप्रिसिएशन ओपन झालेले दिसतील. समजा मी एक निवडलं. त्याच्यानंतर आपली टेस्ट आहे रीड the following passage, म्हणजे अनसीन पॅसेजवरती. आता इथं क्लिक केल्यानंतर हे सगळं परत गेलेलं आहे, तर परत यायचं आणि तुम्हाला अनसीन पॅसेज असा question number 4A and B unseen passage नावाचा पॉईंट दिसेल. त्याच्यावरती क्लिक केलं की तुम्हाला हे सगळे क्वेश्चन्स ओपन झालेले दिसतील. याच्यामध्ये समजा आपण डायग्रॅमने वॉटरमार्क वगैरे कट होतो का चेक करूया. एक डायग्रॅम असला प्रश्न मी घेतला. त्याच्यानंतर पुढं तुमचा पेपर इथं रेडी झाला. रेडी झाल्यानंतर सेव्ह क्वेश्चन पेपर हे डार्क ग्रीन कलरमध्ये येतं आहे. त्याच्यावरती मी क्लिक केलं की आपला पेपर आपल्या नावाने तयार झाला. हे घेतल्यानंतर सगळ्यात शेवटी जाऊन.